अध्याय 14वा. श्री गणेशाय नम. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अति विशेखा, एकचित्ते परियैसा. जय जयजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा, ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरवेथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले श्री गुरुकृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारोनी. ऐक शिष्या शिरोमणी, भिक्षा केली त्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न झाले परियैसा. गुरुभक्तीचा प्रकार, पूर्ण जाणी द्विजवर, पूजा केली विचित्र, म्हणून आनंदे परियैसा. तया सायंदेव दिवासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त व्हावे वंशोवंशी, माझी प्रीती तुजवरी. ऐकून श्री गुरूंचे वचन, सायंदेवन नमन करून, माता चरणी ठेवून, नमिता झाला पुन पुन्हा. जय जय जी सद्गुरु, त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्यामाया दिससी नरू, वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होशी, ब्रह्मा विष्णू ओमकेशी, धरिले स्वरूप तू मानवासी, भक्तजन तारावया. तव महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आमाशी, मागणे एक तुम्हासी, कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, अंती द्यावी सदगती. ऐशी विनंती करुनी, पुनरपि विनवी करुणा वचनी, सेवा करीतो द्वारी येवनी, महाकूर असे तो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जो बहुवंशी, याची कारणे आमासी, बोलावी तसे परियैसा. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमची म्हणून, मरण कैचे आमासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभय देती तया प्रती, विप्रमस्तकी हस्त ठेविती, चिंता न करी म्हणून या. भय सांडून त्वा जावे, कुर यवना ते भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपी पाठविला आमासी. जो वरी परतोनी तू येसी, असो आम्ही भरवंसी, तू आलिय संतोषी, जाऊ मग येथोनिया. निज भक्त आमुचा तूची होसी, परंपरा वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाडे संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी, सुखे नांदती पुत्र पोत्री, अखंड लक्ष्मी तुझे घरी, निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लादोन, निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता झाला. विनमुख होऊन गृहात, गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरु ध्यातसे. कोपालिया ओळंबयासी, केवी स्पर्श अग्निसी, श्री गुरु कृपा असे जयासी, काय करील यवन दृष्ट.
गरुडाची या पिलियासी सर्प कैसा डंसी, तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरूंची. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रसी, श्री गुरु कृपा ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्यांचे हृदयी गुरु स्मरण, भय कैचे तया दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करील. ज्याशी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन करील काय. श्री गुरु कृपा ज्यासी होय, यमाचे भय नाही तया. ऐसी या परी तो यवन ग्रही निघाला भ्रमे करून, दृढ निद्रा लागता जाण, शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी, जाग्रत होऊनी परियैसी, प्राणांतक वेतेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण नसे काही, म्हणे शस्त्र मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी, म्हणे स्वामी तुची माझा. तू ते पाचारिले येथे कवनी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देत तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर, गंगा तीरी जाये लवकर श्री गुरुचे दर्शनासी. देखुनिय श्री गुरुशी नमन करी भावेसी, स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत अद्यात. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण दिशे जाऊ म्हणती स्नानतीर्थ यात्रेसी. ऐकून श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविना देखा राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धारया सागरांसी गंगा आली भूमीसी, तैसा स्वामी आम्हासी दर्शने उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती, सवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी, संतोषनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. काय कारण असे आम्हा जाणे, तीर्थ असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामा समीप वास करू हे निश्चित, कलत्र इष्ट पुत्र इष्ट भ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे, सकळ अरिष्टे गेलो दुःखे, म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाकतेती तये वेळी. ऐसे परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथुनी, जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन सिद्ध मुनी विस्तारून सांगे नाम धारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार मन करुणे एकाग्र ऐका श्रोते सकळीक. वास सरस्वतीचे तीरी सायदेव साचारी तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिदली. गुरुचरित्र अमृत सायदेव आख्यान येथ यवन भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्ध नामधारक संवादे दुष्ट यवन शासन नाम चतुर्थशोधाध्याय श्री गुरु दत्तात्रेय पित्रमस्तु तू. ओवी संख्या श्री गुरु दत्तात्रय श्री गुरुदेव दत्त.